हाय, नमस्कार, मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा हां, कारण आजचा व्हिडिओ आहे श्री भैरवनाथ महाराज यांच्या जत्रेचा. कारण आमच्या सिन्नरला भैरवनाथ महाराजांची चैत्र महिन्यामध्ये जत्रा असते, खूप छान प्रकारे असते. तर शेवटपर्यंत नक्की बघा.
दिसतंय ना? सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैनीयं महाकालम् ओंकारम् अमलेश्वरम् अरल्यं वेदनाथं च डाकिन्यं भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेत् नरः सप्तजन्मकृतं पापं.
संध्याकाळचीच वेळ होती, देवपूजा वगैरे करून घेतली आणि मी पिशवी शोधत होते, कारण देवाला जायचं म्हटल्यावरती नारळ वगैरे खाऊ वगैरे घेणं हे आलंच. तर म्हटले मोठी एक पिशवी शोधून घेऊ. तर चला तुम्हाला मी आज एक गोष्ट सांगते. श्री भैरवनाथ महाराज यांची जत्रा का केली जाते आणि भैरवनाथ महाराज इथं सरस्वती पुलावरती तिथं त्यांचं मंदिर आहे, तर ते कसं झालं, तर याची तुम्हाला मी कथा सांगते हां. आणि ही खरी गोष्ट आहे ते पण सांगते. तर एक पाचोऱ्याची म्हातारी होती आणि ढागे डोंगर म्हणून एक डोंगर पण होता. तर ती तिथं आहे ना रोज गवरा गोळा करण्यासाठी जायची आणि ती देवाची सेवा पण खूप करायची. तर देव तिला प्रसन्न झाले. भैरवनाथ महाराज म्हणजेच महादेवांचा एक अवतारच आहे. तर मग देव तिला प्रसन्न झाले. देव बोलले, चल मी तुझ्यासोबत येतो तुझ्या. मग ती बोलली हो, पण मग देवाने एक अट टाकली, जर तू माझ्याकडे मागे वळून बघितलं तर तिथंच मी थांबून घेईल. ती बोलली हो चालेल, मला मान्य आहे ती अट. मग देव तिच्या मागे मागे चालू लागले आणि ती पुढे पुढे चालायला लागली. पण तिला वाटलं देव खरं बोलतो की नाही, म्हणून तिने मागे वळून बघितलं. तर देव बोलले, तू मागे वळ वळून बघितलं ना, तुझा विश्वास नाही, तर मी आता इथंच थांबून जाईल. तर ती बोलली, नाही देवा, चुकलं माझं, चला तुम्ही माझ्यासोबत, मी मागे वळून नाही पाहणार. देव बोलले, नाही, मी आता इथंच थांबल. तर जिथे तिने पहिल्यांदा मागे वळून बघितलं होतं ना, ते ठिकाण म्हणजे तळ्यातला भैरवनाथ. तिथंसुद्धा भैरवनाथाचं एक मंदिर आहे. तर त्यानंतर परत मग देवाला किव आली, मग परत देव तिच्या मागे मागे चालू लागले. आणि पुढे चालत चालत आल्यानंतर परत तिच्या मनामध्ये शंका आली की देव आपल्या मागे येतोय की नाही. मग तिने परत मागे वळून बघितलं. तर परत मागे वळून बघितलं तर ते ठिकाण होतं सरस्वती पुलावरती. मग देव बोलले, आत्ता मी मात्र इथंच थांबेल, मी मात्र पुढे येणार नाही. तिने खूप देवाला विनवणी केली, पण देवाने काही ऐकलं नाही आणि देव तिथंच स्थानापन्न झाले. तर तेच ठिकाण म्हणजे जिथं श्री भैरवनाथाचं आज मंदिर आहे आणि त्या दिवशीच मग यात्रा पण केली जाते. जर तिथं तिने मागे वळून जर बघितलं नसतं तर देव थेट हे पाचोरे मळ्यामध्ये त्या आजीच्या घरी गेले असते. आणि हा जो मान आहे ज्या पाचोऱ्यांच्या लोकांना दिलेला पण असतो, ते नैवेद्य वगैरे घेऊन येतात. खूप छान प्रकारे म्हणजे दिवाळीसारखंच घर वगैरे पण आवरतात. तर अशी होती भैरवनाथाची कथा. तर मी माझ्या रुबीला घरीच ठेवणार होती, तिला समजलं होतं आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे, त्याच्यामुळे ती मग आमच्या मागे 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 तिचं करायचं काम चाललं होतं, कारण तिच्या लक्षात आलं होतं आम्ही बाहेर चाललो आहे आणि तिला घरी एकटंच ठेवणार आहेत. खूप इकडून तिकडून उड्या मारत होती. तर चला आपण आता जाऊ मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊ छानपैकी. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती पण होती, तर त्यांचा हा पुतळा आहे सिन्नरमध्ये. तर आम्ही पोचलो होतो मंदिराजवळ. तर गेले गेले सगळ्यात आधी नारळ आणि हार फुलं वगैरे घेतले देवाला. आणि तुम्ही बघताय जत्रा चालू पण झालेली होती. तर सगळ्यात आधी मोठ्या गणपतीचं वगैरे दर्शन घेत असतो आम्ही. आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर आता आता भैरवनाथाच्या देवाचं दर्शन घ्यायला आलेलो होतो. तुम्ही बघताय किती गर्दी आहे. अजून रथ आलेला नव्हता तरीसुद्धा रथ आल्यावरती तर खूपच गर्दी होत असते. आणि इतक्यात काय झालं, लाईट पण गेलेली होती, कारण रथ येणार होता ना, तर त्यावेळेस थोडीशी लाईट जात असते. आणि मंदिरामध्ये डमरू आणि शंख खूप छान वाजत होते. तुम्ही बघू शकता ह्या मुलांच्या खांद्यावरती ना कावडी आहे, तर ह्या कावडी भैरवनाथाच्या असतात. सगळे मुलं खूप छान सजवून आणतात आणि जे म्हणजे रथासोबतच ह्या कावडी असतात, तर रथ पुढे आणि कावडी मागे असतात. मग आपण त्या मुलांचे पाय वगैरे धुवायचे. आता देव मंदिरामध्ये आल्यानंतर त्यांनी पण देवाचं दर्शन वगैरे घेतात आणि मग त्यानंतर रथ वगैरे पण आता आलेला आहे.
हा आहे श्री भैरवनाथ महाराजांचा रथ. यामध्येच देवाला पूर्ण गावामधून मिरवलं जातं आणि ज्यांच्याकडे पण बैलं असतात ना, ते लोक बैलं घेऊन जात असतात भैरवनाथाला रथ ओढण्यासाठी. रथ आल्यानंतर डी जे वगैरे पण सांगितलेला असतो. तर मग सगळे जेवढे पण कावड्या घेऊन मुलं दिवसभरमध्ये फिरत असतात ना, ते मुलं खूप छान प्रकारे नाचतात आणि आनंद साजरा करत असतात देवाबद्दलचा. तर तुम्ही बघताय इकडं कसे फुगे वगैरे ओढताय, बबल्स ओढतायत. तर चला, जत्रा आली म्हणजे काहीतरी खाणं आलंच आहे. तर मग मी म्हटले चला छानपैकी गोला वगैरे खाऊ. तर माझी दीदी होती सोबत ना, तर मग दीदीने मी गोला घेतला. दादून काही घेतला नाही कारण त्याचा लगेच घसा दुखतो. तर मग आम्ही दोघीजणी खात होतो गोला. आणि मी आता माझ्या व्हिडिओची पण इथंच एंडिंग करते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब मात्र नक्की करा.